श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
उदगीर इथं विश्वशांती बुद्ध विहाराचं राष्ट्रपतींच्या हस्ते लोकार्पण. जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी एकशे अकरा टक्के पाऊस आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन तसंच गणेशोत्सव विविध उपक्रमांनी साजरे.
या आणि इतर घडामोडींबाबत अरुण समुद्रे यांनी पाठवलेली ही माहिती.
उदगीर इथं उभारलेल्या विश्वशांती बुद्ध विहाराचं लोकार्पण गेल्या महिन्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झालं. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री गिरीश महाजन, युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्यानंतर राष्ट्रपतींच्या उपस्थितीत उदगीर इथं महिला सक्षमीकरण आनंद मेळावाही घेण्यात आला. या मेळाव्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थींना लाभ प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी राष्ट्रपती मुर्मू यांनी महिला सक्षमीकरणाचा महाराष्ट्रानं आदर्श निर्माण केला असल्याचे गौरवोद्गार काढले. औसा इथं उभारण्यात आलेल्या तक्षशिला बौद्ध विहाराचं आणि विकास कामांचं लोकार्पण केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते झालं. यावेळी राज्याचे विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग कल्याण मंत्री अतुल सावे, औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांची उपस्थिती होती. लातूर जिल्ह्यातल्या अठरा ठिकाणी युवकांसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण देणाऱ्या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्धा इथल्या कार्यक्रमातून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून केला. औसा तालुक्यातल्या किल्लारी इथं राज्याचे मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत विमुक्त जाती, इतर मागास जातींच्या कल्याणासाठी राज्य सरकार ज्या योजना राबवत आहे त्याची माहिती सर्वांना व्हावी यासाठी समाज कल्याण विभागाच्या वतीनं योजनांचा जागर मेळावा आयोजित करण्यात आला होता. मागासवर्गीयांच्या योजनांसाठी सरकार निधी कमी पडू देणार नसल्याचं आश्वासन सावे यांनी यावेळी दिलं. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच जिल्ह्यात पावसानं जोरदार तडाखा दिला. यामुळे खरीपांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी भर पावसात झालेल्या नुकसानीची पाहणी केली आणि तातडीनं नुकसानीचे पंचनामे करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही उदगीर तालुक्यातल्या हेर लोहारा शिवारात बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी करून मदतीचं आश्वासन दिलं. लातूर जिल्ह्यात तेवीस सप्टेंबरपर्यंत सातशे बेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झाला असून तो सरासरीच्या एकशे अकरा टक्के आहे. सरासरी पावसाच्या जास्तीचा पाऊस झाला असला तरी मध्यम प्रकल्पात मात्र पाणी साठलेलं नाही. लातूर जिल्ह्यात आठ मध्यम प्रकल्प असून त्यातले फक्त रेणापूर तालुक्यातले व्हटी आणि शिरूर अनंतपाळ तालुक्यातले घरणे प्रकल्प शंभर टक्के भरले आहेत. आठ प्रकल्पातल्या उपयुक्त पाणीसाठ्याची सरासरी ही एकाहत्तर टक्के आहे. लातूर शहर आणि बीड जिल्ह्यातल्या काही गावांना पाणीपुरवठा होत असलेल्या धनेगाव इथल्या मांजरा धरणातील उपयुक्त पाणीसाठा अठ्ठ्याऐंशी टक्के झाला आहे. औसा, निलंगा आणि धाराशिव जिल्ह्यातल्या उमरगा तालुक्यातल्या गावांना पाणीपुरवठा होत असलेल्या लोहारा तालुक्यातला निम्न तेरणा प्रकल्प पूर्ण भरला आहे. मांजरा धरणात पाणीसाठा झाल्यामुळे लातूरकरांची पाण्याची चिंता मिटली आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी लातूर इथं हुतात्मा स्मारकाजवळ जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी उपस्थित स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान केला.
उदगीरला मराठवाडा जनता विकास परिषदेच्या वतीनं मुक्तीसंग्रामातील घटना, सहभागी स्वातंत्र्य सैनिकांची माहिती देणाऱ्या चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. मराठवाडा मुक्तीसंग्रामाची माहिती शालेय अभ्यासात समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन बनसोडे यांनी दिलं. उदगीरातील शाळा महाविद्यालयातील पाच हजार विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन माहिती घेतली. लातूरात गणेशोत्सव विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. गणेशोत्सवाच्या निमित्तानं आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिरांचं मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आलं होतं. पारंपरिक पौराणिक देखाव्यांसोबतच पर्यावरण, पाणीटंचाई याविषयी प्रबोधन करणारे लक्षवेधी देखावे देखील मंडळांनी तयार केले होते. विसर्जनाच्या वेळी शहरातील विहिरी, तीर्थकुंडातील पाणी प्रदूषण टाळण्यासाठी महापालिकेनं शहराच्या विविध पंधरा ठिकाणी मूर्ती संकलनाची व्यवस्था केली होती. त्याचा लाभ अनेक भाविकांनी घेतला. जिल्ह्यातल्या नऊशे त्रेचाळीस गावांपैकी तीनशे पाच गावांमध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवण्यात आला. लातूर इथं नव्यानं उभारण्यात येत असलेल्या उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कामाची माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी पाहणी केली. बार्शी रस्त्यावर नवीन एमआयडीसी भागात जवळपास एकशे बारा एकर जागेत बाजार समिती उभारण्यात येत आहे. लातूर जिल्ह्यात सर्व तहसील कार्यालय तसंच उपविभागीय अधिकारी कार्यालयात मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. जिल्ह्यात वीस लाख सोळा हजार नऊशे नव्वद मतदारांचा समावेश आहे. लातूर इथला मराठवाडा रेल्वे डबे निर्मिती कारखाना आता कार्यान्वित झाला आहे. या कारखान्याला वंदे भारत रेल्वे गाड्यांचे शयनयान व्यवस्था असलेले एक हजार नऊशे वीस डबे बनवण्याचं आणि पुढील पस्तीस वर्ष त्यांच्या देखभालीचं काम सोपवण्यात आलं आहे. राज्यातील धनगर आणि बंजारा समाजातर्फे अनुसूचित जमाती अर्थात एसटी प्रवर्गातील आरक्षणाच्या मागणीसाठी लातूर जिल्ह्यात वेगवेगळी आंदोलनं करण्यात आली. धनगर समाजानं पारंपरिक वेशात शेळ्या मेंढ्यांसह लातूर शहरातल्या अहिल्याबाई होळकर चौकात तब्बल तीन तास आंदोलन केलं. तर दुसरीकडे बंजारा समाजानेही लातूर शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते जुने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढून अनुसूचित जमातीतील समावेशाची मागणी केली.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अरुण समुद्रे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.